कृषी क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय भाऊसाहेब उर्फ पंजाबराव देशमुख यांच्या 127व्या जयंती दिनानिमित्त डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या अकोला येथील क्रीडांगणावर दिनांक 27 ते 29 डिसेंबर 2025 दरम्यान आयोजित तीन दिवसीय राज्यस्तरीय ॲग्रोटेक 2025 या भव्यदिव्य कृषी प्रदर्शनी, कृषी महोत्सव, पुष्प प्रदर्शनी, पशु प्रदर्शनी व चर्चासत्र कार्यक्रमाचे आज महाराष्ट्र राज्याचे कृषी आयुक्त सूरज मांढरे यांच्या हस्ते उद्घाटन झाले. या प्रदर्शनात विदर्भातील स्वयंसहायता बचत गटांच्या माध्यमातून निर्मित कृषीपूरक उत्पादने व खाद्यपदार्थांचे स्टॉल देखील समाविष्ट आहे. यामध्ये विदर्भाच्या अस्सल चवीचे मांडे खाण्यासाठी खवय्यांनी गर्दी केली होती. विशेषतः मोरगाव भाकरे येथील निलेश जंजाळ यांच्या स्टॉलने खाद्यप्रेमींचे मने जिंकली. चला तर मग पाहुयात कसे बनतात मांडे आणि काय म्हणतात खाद्यप्रेमी.
बोला बाई.
कसं आहे ते पीठ भिजवायचं अगोदर. चांगले गावरान गहू पाहिजे बागायती, आणि पीठ चांगलं मळायचं आणि असे अगोदर उंडे करून ते मुरू द्यायचे त्याला. नंतर हे असे हातावर करून टाकून द्यायचं. हे मातीचं मटकं आहे रान्नं.
त्याला द्या ना. 2 मिनिट. हे द्या ना. भाजी एक्स्ट्रा मांडा 20. पहिल्या ह्याच्यात तुम्हाला दोन येऊन जातील 80 रुपये प्लेटमध्ये, भाजी, खीर, पापड. नंतर लागला तर मग.
रमाई स्वयंसहायता समूह, मोरगाव भाकरे. आमच्या स्टॉलवर खीर, मांडे, साबुदाणा खीर, मांडे, पापड.
साबुदाणा खीर.
सांगितलं.
वांग्याची भाजी.
वांग्याची भाजी आणि मांडे आमच्या आवडीचे आहे. खूप चांगलं जेवण आहे, बरोबर. आणि 80 रुपये म्हणजे काही मोठी गोष्ट नाही, बरोबर. आणि कृषी बाजारमध्ये जेवण भेटणं चांगली गोष्ट आहे.
तू तर एक्सपिरियन्स चांगला
जेवण जे आहे ते खूप चांगलं आहे. वांग्याची पण भाजीची चव चांगली आहे, मांडे पण चांगले आहे, साबुदाणा खीर पण अतिशय छान बनलेली आहे आणि मग म्हणजे 80 रुपये थालीच्या प्रमाणे चांगली क्वालिटी आहे जेवणाची.
आम्ही नागपूरला आलेलो आहोत. ॲग्रोविजनमध्ये जेवण करायला मिळालं हेच मोठं सौभाग्य समजा आमचं, कारण की आम्ही नागपूरमध्ये जेव्हा ॲग्रोविजन होतं त्यामध्ये जेवणाची व्यवस्था नव्हती. हे खूप चांगली गोष्ट आहे. ॲग्रोटेकने म्हणजे ॲग्रोटेकमध्ये आम्हाला आल्यानंतर जेवणाची व्यवस्था केली आहे. धन्यवाद.